मोर्चा सुद्धा शिल्लक राहिल्या नव्हत्या आणि सगळ्या नेत्यांची भाषण उत्स्फूर्त झाली सगळ्या जाती धर्माचे लोक होते सगळ्या पक्ष संघटनांचे लोक होते काय सांग संभाजीनगर <coughs> छत्रपती संभाजीनगरच्या या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सर्व समाजांचा मी उमेदवार आहे असं आज तरी चित्र दिसत आहे कारण सर्व समाजांनी मला पाठिंबा दिला हिंदू असतील मुस्लिम असतील सिख असतील ख्रिश्चन बंधू असतील बौद्ध बंधू असतील सगळे त्या ठिकाणी सगळ्यांनी मला पाठिंबा दिला कारण मी प्रामाणिकपणे मरेपर्यंत जोपर्यंत हे जिवंत जो आहे हृदय चालू असेल तोपर्यंत मी लोकांची सेवा करत राहील आणि तेही डेव्हलपमेंटचा दृष्टिकोन जर पाहिलं तर मी स्वतः त्या ठिकाणी दिल्लीमध्ये फॉलोअप करणारा माणूस मी एक जबरदस्त आहे कारण मला माहीत फॉलोअप कसं करायचा सगळे अधिकारी वगैरे दिल्लीत माझे सगळे ओळखीचे आहे आणि त्याप्रमाणे या भागातील विकासाचे कामं किंवा लोकांचे कामं हे निश्चितपणे मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करणार कोणालाही त्रास न देता त्यांच्या प्रत्येकाचे कर काम करेल फोन रात्री दोन वाजता असो की तीन वाजता असो घेणार आणि त्यांचं काम त्याच वेळेस दुसऱ्या मिनटात मी करणार हे जी माझी प जी सिस्टीम पद्धत पद्धत आहे ती पद्धत त्या ठिकाणी आणि आता तर अधिक अधिक स्ट्राँगली त्या ठिकाणी हे सगळे करणार नाही स्ट्राँगली की कोणालाही त्या ठिकाणी आता इतकं हे आत्तापर्यंत माझ्या इतक्या निवडणुका मी लढलो जिंकले तर तसं इतकं वातावरण नव्हतं आज इतकं वातावरण आहे तर मग त्यांच्या सगळ्या म्हणजे त्यांचे पूर्ण अपेक्षा पूर्ण कराव्या लागतील मला आणि ते मी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोन माझा रोज मी फिरतो त्याप्रमाणे मी नोंद करून घेतो की आता आपल्याला काय काय करायचं आहे आणि तो एक आशीर्वाद आपल्या सर्व धर्मियांचा शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे ह्या पक्षाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे हे आज दिसून आलं आज काँग्रेस आमच्या बरोबर आहे राष्ट्रवादी बरोबर आहे संभाजी ब्रिगेज बरोबर बरोबर आहे लोमटेसाहेबांचा पक्ष कम्युनिस्ट पक्ष त्याच्यानंतर परत समाजवादी पक्ष हे सगळे पक्ष त्या ठिकाणी बरोबर आहे आणि त्यामुळे मैदानात कोणी पण येऊ द्या कोणी येऊ द्या त्याला पाडणार म्हणजे पाडणार साफ करणार म्हणजे साफ करणार ते फक्त ह्या आमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वाद आणि ताकदीन आहे असं नाही आहे असं असं म्हणता येणार नाही आपण हे समजायचं की आपल्या विरोधात अजून कोणतरी गुप्त उमेदवार येत असेल तर गुप्त उमेदवार येत असेल तर तो कसा गेम खेळला तर भारतीय जनता पार्टी येते शिंदे गट आहे हे काही करतील आणि म्हणून माझं पूर्ण लक्ष त्या त्यांच्या ऍक्टिव्हिटीकडे काय करतात म्हणून आणि त्या ऍक्टिव्हिटी मी माझ्या जनतेच्या आशीर्वाद मी साफ करणारा ईदगा ऐकून घ्या ऐकून घ्या मी यांच्यासमोर सांगतो मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होता आणि मला ईदगाह कमिटीने मला निमंत्रित केला मला जे काही मुस्लिम बांधव जे मला सपोर्ट करतायत जे माझ्या पा माझा प्रचार करतात त्यांनी सांगितलं साहेब कैसा बी कल ईतका केली हमको ईद मुबारक कमी केली आहे त्याच्यात काय वाईट आहे त्याच्यात काय वाईट आहे मी याच्या आधी गेलो नव्हतो का मी खासदार असताना सुद्धा गेलो आणि पाच वर्ष पालकमंत्री असताना तर मी गेलोच गेलो मग त्याच्यात तुमचं काय पोट दुखतं तुमचं पोट दुखायचं काही कारणच नाही ना आणि म्हणून मग गेलो तर काय झालं पण आता मी मी असा माणूस आहे की एकोणीसशे नव्वदला मी पहिला हिंदू आमदार झालो परंतु मी अठ्ठावीस वर्ष या जिल्ह्यामध्ये दंगल बिंगल होऊ दिले नाही वातावरण चांगलं ठेवलं प्रोग्रेस झाला सगळं खूप विकास झाला आणि त्याच्यामध्ये जर आता परत असे दगली बिंगली एम आय एमच्यामुळे किंवा बाकीच्या सगळ्या काही बाकीच्या काही दुष्ट लोकांमुळे होतात मग पुढे काय होणार आहे लोक गरीब असतात कोणी भाजी विकतं कोणी डबल रोटी विकत कोणी काय करतात हे सगळं उद्ध्वस्त होतात आणि मग ते पुढे पोटात काय खातील हे म्हणून त्या ठिकाणी आपण जर आपण राज्यकर्ते असो तर आपण सगळं समाज समाजाला एकत्र घेऊन चाललं पाहिजे ही भूमिका आहे आणि सगळ्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे भूमिका माझी आहे एक एक संदेश एकतेचा संदेश संदेश द्यायला मी गेलो नाही काही भाषण नाही केलं त्याच तू मला निमंत्रित केलं तर मला गेलं पाहिजे ना निमंत्रित केलं पत्र पत दाखव तुला पत्र दाखव दाखवू का मग तू येऊन जाऊन तेच आपलं बोलतो येऊन जाऊन तेच बोलतो त्यावरून खूप नाही तुला माहिती मी गळाभेट घेतली का गळापेट घेतली का नाही घेतली मी खात तो उमेदवार पडू लागला मी त्या पडणाऱ्या उमेदवारांना गळा का त्यांच्या अगेन्स्टमध्ये सगळे सगळे मुस्लिम त्याच्या त्यांच्या अगेन्स्टमध्ये आणि त्यांच्याबरोबर मी गेलो ते माझ्या मुस्लिम बांधव माझ्या बाजूला ते मला मतदान करतील का हे राजकारणात डोकं लागलं लागला पाहिजे तुम्हाला मी घेतलीच नाही मी ढबळून गेली तिकडं मी कशाला घेऊ त्याचे गळापेट हात हातो आमचे मित्र जे आहेत ते अ या हो खरेसाहेब या हो म्हणजे असं करून कधी कधी मला ते तुमच्या वेडियाचा हा राग येतो हटकू त्या ठिकाणी तुम्ही भांडण लावायचा प्रकार पण करू नये असं आता दिसलं ना चंद्रकांत खेरे काय चंद्रकांत खेरे काय दिसलं ना लोक म्हणतात ना खेरे काही पण करू शकतो तसंही उदाहरण धन्यवाद काय राऊत साहेबांची बॅटिंग झाल्याच्या काय परिणाम करू शकतो अरे बाप जबरदस्त ती बॅटिंग तशीच होती की लोकांना ताकद मिळावी कार्यकर्त्यांना ताकद मिळावी आणि ते त्यांनी ती बॅटिंग केली धन्यवाद आपल्या सर्वांना तुमचं सगळ्यांचं माझ्याकडनं लक्ष राहू द्या आणि सगळ्या बहुमताने मला निवडून आणण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून दिल्लीत पाठवा तुमचा प्रतिनिधी म्हणून म्हणजे मग तुम्हाला तिथे दिल्लीत बाहेर घ्यायला बरं